जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यात सततच अज्ञात आरोपींच्या नावावर गुन्हे दाखल होतातच. त्यात घरफोडी, सोनसाखळी, दुचाकी, मोबाईल व जबरी चोरींच्या गुन्ह्यांची मालिकाच ठाण्यात घडत आहे. त्यामुळे अज्ञात चोरट्यांनी पोलिसांना आव्हानच दिले आहे. अशीच घटना मूर्तिजापूर गोयमनका नगर परिसरातील उत्कृष्ट अशा भरवस्तीत चोरट्यांनी दिवसा रेकी करून सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारीच्या रात्री गोपाल बळीराम परोडकर यांच्या कुटुंबीय गाढ झोपेत असताना त्यांच्या हात घरात हातसफाई करून घरातील कपाटातून चांदीच्या भांड्यांचा साठ हजारांचा मुद्देमाल लंपवला. सदर घटना अठरा फेब्रुवारीच्या सकाळी उघडकीस आली. परिसरात बातमी पसरताच लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेची माहिती पोलिसांना देताच घटनास्थळी शहर पोलिसांनी तपास करीत पंचनामा केला व अज्ञात चोरट्यांचा शोध शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.